असं म्हणालो की बिना आग लावता दूध शिजतंय तर तुम्ही मान्य कराल का? नाही ना? तर मी इथं कुठल्या गाई किंवा म्हशीच्या दुधाबद्दल बोलत नाही आहे, तर मी चिंचणी मायाक्काच्या दुधाबद्दल बोलत आहे. तर श्री मायाक्का देवी ही धनगर समाजाची कुलस्वामिनी आहे आणि धनगर समाजच नाही तर इतर समाजाचे लोक ही मायाक्का देवीला खूप मानतात. दरवर्षी धनगर समाजाचे काही लोक आपल्या घरात दुधाचा कार्यक्रम ठेवतात. दूध म्हणजे हे नाचण्याचं असतं. ते नाचणं एका मोठ्या भांड्यात ठेवून ते भांडं देवाऱ्यासमोर ठेवलं जातं आणि देवाऱ्यासमोर ठेवून ते तीन दिवस तसंच ठेवलं जातं आणि ते तीन दिवस देवाऱ्यासमोर ठेवलं असताना ते आपोआप शिजतं आणि ते शिजत असताना आवाज सकट येतो. तर हे बिना आग लावता शिजलेलं असतं आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याची तोंडं उघडली जातात आणि त्यातला जो प्रसाद असतो तो लोकांना वाटला जातो. आजची इन्फॉर्मेशन कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आधी हे तुम्हाला माहिती होतं का ते हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. रामकृष्ण हरी.